या ठिकाणी आदरणीय शरददादा आपल्याला प्रबोधन करणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी 20% राजकारण आणि 80% समाजकारण ही जी भूमिका आदरणीय शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी प्रत्येक शिवसैनिकाला दिली आणि हे शिवधनुष्य पेलण्याची जबाबदारी त्यांनी प्रत्येक शिवसैनिकावर टाकली. ते शिवधनुष्य आज या ठिकाणी पेलण्याची जबाबदारी या नारायणगाव वारूळवाडी जिल्हा परिषद गटात आदरणीय आमच्या वहिनी नेहाताई पाटे आणि आपल्या सर्वांचे लाडकं व्यक्तिमत्व तालुका प्रमुख आदरणीय बाबू पाटे यांच्यावर आहे. मी दादांना विनंती करतो की हे शिवधनुष्य त्या ठिकाणी पेलण्याची जबाबदारी आपल्या सर्वांच्या या नारायणगाव वारूळवाडी जिल्हा परिषद गटामध्ये शिवसेनेचा असलेला विचार म्हणजे 20% राजकारण आणि 80% समाजकारण. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. धन्यवाद. यानंतर आपल्या सर्वांना या ठिकाणी संबोधित करणारं व्यक्तिमत्व म्हणजे आपल्या या जुन्नर तालुक्याला मिळालेलं एक वरदान आहे, जे सातत्याने समाजसेवेसाठी प्रयत्नशील असतात, आपल्या तालुक्याच्या विकासासाठी ज्यांचं अमोल असं योगदान आहे, आपला माणूस म्हणून ते समाजामध्ये त्या ठिकाणी समाजाने त्यांना बिरुदावली दिली, ते असे शिवभक्त आमदार, किल्ले शिवनेरीचे शिलेदार आदरणीय शरददादा सोनवणे यांना मी विनंती करतो की या मेळाव्याप्रसंगी उपस्थित सर्वांना आपण मार्गदर्शन करायचं आहे. आदरणीय शरददादा सोनवणे.
अखंड विश्वाचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय. महिला माझ्याकडे लक्ष देते, कारण एक महिला उभी आहे आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये. एक 5 मिनिटाचं सहकार्य मला महिलांकडून पाहिजे, बिलकुल शांतता. ज्यांनी मराठी माणसाचा आणि या महाराष्ट्राचा गौरव वाढवला, दिल्लीच्या तख्तावर मराठी माणसाची ज्यांनी सन्मानाने मान उभी केली, ते आपल्या सर्वांचं दैवत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतिदिन आहे. त्याप्रमाणे मी जन्माला जरी मुसलमान असेल, पण माझे ज्ञानेश्वरी, माझी भगवद्गीता ज्यांनी सातत्याने पंढरीची वारी केली आणि एक भिनीचे शिलेदार म्हणून ज्यांनी बाळासाहेब ठाकरे यांची साथ दिली ते आदरणीय या शिवभूमीचे सुपुत्र माजी कामगार मंत्री आदरणीय साबीरभाई शेख. धर्मासाठी नव्हे तर माणसाच्या कर्मासाठी मी जन्माला आलोय. मी बाळासाहेबांचा चेला आहे, मी कुठल्याही खुर्चीवर बसणार नाही, परंतु सर्वसामान्य माणसाला न्याय देईल असे आदरणीय धर्मवीर आनंदजी दिघे साहेब. खरं तर तुम्हाला आम्हाला या राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ज्यांनी आपल्याला वरदान दिलं ते डॉक्टर बाबासाहेब असतील, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई असतील, ही सर्व मंडळी ही आदरयुक्त आपल्या समाज व्यवस्थेची दिशा आहे. म्हणून या सर्व महामानवांना मी या ठिकाणी आपल्या सर्वांचा कर्तव्यदक्ष आमदार म्हणून मानवंदना देतो, त्यांच्या स्मृतीवर अभिवादन करतो. आणि आजच्या ह्या ही शिवसेनेची सभा नाही आज, ही सुरुवात नाही आहे. आजचा दिवस अतिशय सुंदर आहे. बाळासाहेबांचा स्मृतिदिन डोळ्यासमोर आहे. हे शिवधनुष्य आपल्या समोर ठेवलं गेलेलं आहे. पण मी आपल्याला या शिवधनुष्याच्या साक्षीने सांगतो, नारंगाव वारुळवाडीची आजची ही विजयी सभा आहे आणि या विजयी सभेसाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहात. माझ्या अगोदर असं बोललं गेलं, बाबूरावजी बोलले, मी बोलतो, माझी पत्नी बोलत नाही, पती घरात बोलते आणि मी ऐकतो. बाळासाहेबांच्या सुनबाई आहेत त्या, बाळासाहेब व्यासपीठावर आहे. मी आपल्याला सांगतो, तिचं जे माहेर आहे ते उमरतचं आहे, ती हंड्यांची कन्या आहे. बाबूराव माझा साडू आहे, माझी पत्नी सुद्धा हंड्यांची आहे, ती पण कधी बोलली नाही. पण ज्या वेळेला नवऱ्यावर वेळ आली त्यावेळेला मात्र कमरेला पदर खोचला आणि माईक हातामध्ये घेतला आणि विजयी व्यवस्थेची उंची वाढली गेली. माशाच्या पिल्लाला पोहायला शिकावं लागत, हा ते माशाचं पिल्लू आहे, ते बाळासाहेबांची वाघीण आहे, ती बाबूरावची धर्मपत्नी आहे आणि ती आमदार शरद सोनवणेची मेहुणी देखील आहे. अजिबात मागे सरकणार नाही, विजय हा घेतल्याशिवाय राहणार नाही. गुलाल आहे आपला आता भगवा. व्यासपीठावर सन्माननीय आमच्या सर्वांचे नेते, माझे राजकीय गुरु सन्माननीय प्रसन्नजी डोके, व्यासपीठावर आदरणीय वंदनीय बाळासाहेबजी पाटे, या नगरीच्या प्रथम नागरिक आमच्या भगिनी डॉक्टर शिवदाजी वावळ, ज्यांच्या खांद्यावर हे शिवधनुष्य दिल्या तालुक्याचं, आणि ह्या नगरीचे प्रथम लोकनियुक्त सरपंच, आदर्श सरपंच, कर्तव्यदक्ष सरपंच, आताचे उपसरपंच आमचे मित्र सन्माननीय बाबुरावजी पाटील, जिल्हा महिला अध्यक्ष म्हणून ज्यांच्यावर जबाबदारी आहे त्या पंचायत समितीच्या माजी सभापती सन्माननीय संगीताई वाघ, उपस्थित मध्ये शिवसेना युवा जिल्ह्याची जबाबदारी ज्यांच्या खांद्यावर आहे ते सचिनजी गोलाब सरपंच रोगडी, सन्माननीय एक चांगलं आणि एक आदर्श व्यक्तिमत्व वारुळवाडीच्या ग्रामपंचायतीला भेटलेलं एक दिलदार मित्र, बाबूराव जिथे आहे तिथे मी आहे असं म्हणणारे आमचे राजाभाऊजी मेहर, व्यासपीठावर असलेले बाबूरावचे सर्व सन्माननीय मित्र परिवार, समोर बसलेले नारायणगाव नगरीचे सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायतच्या सर्व सदस्य आणि सदस्या, पत्रकार बंधू, व्यासपीठावर असलेले कृषी उत्पन्न बाजार समिती, कुलस्वामी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी यांचे संचालक आणि मीना खोऱ्यातला एक जबाबदार असलेला एक व्यक्तिमत्व ज्यांनी सुरुवात केली मीना खोऱ्याची, रामदास शेठ आणि काशी साहेबांना ज्यांनी सन्मानपूर्वक या शिवसेनेच्या व्यवस्थेमध्ये आजचा हा मेळावा ज्यांनी दिला ते आदरणीय संतोषजी चव्हाण, उपस्थित जीवनभाऊ शिंदे, आदरणीय संजीवभाऊ गाडवे आणि खरं तर किरणदादा, सर्वांचे नावं घेतलं क्रमपात. सर्व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित संतोषदादा शहर प्रमुख आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली आज हा मेळावा होतोय. उपस्थित आपण सर्व सन्माननीय बागेश्वरजी, आपण सगळी मंडळी, आपल्या सर्वांचे नाव घेतले पाहिजे. वेळ फार झालेला आहे आणि मी महिलांना म्हटले मला 5 मिनिटं द्या. महिला माझं ऐकतात हे आता सिद्ध झालेलं आहे. 5 मिनिटाचा अवधी मागितला, त्यांनी शांतता ठेवली. मला आता 5 मिनिटाच्या आतमध्ये आटपावं लागेल. मिन्नाथजी आहे, बाजीरावजी आहे, उदयजी आहे, दिगंबरजी आहे, रवीजी आहे, महेंद्रजी आहे, गणेशजी आहे, आणि कुणाकुणाचे नाव घ्यायचे? नंदू सबका बंधू, मला चहा पाजणारा आमचा सुनीलजी इचके बसलेला आहे. हे अशी किमया आहे माझ्या आमदारकीची. साध्या हवंय, साध्या साध्या माणसांना सचिन डोळ्यासमोर ठेवून मी काम करतो. बिन्नी साहेब आणि भागेश्वर यांनी मात्र नारंगामध्ये यावेळेला धनुष्य, शिवधनुष्य पेलवलं माझ्या आमदारकीचं. नुसतं शिवधनुष्य पेलवलं नाही तर मला विजय करून माझ्या रिक्षामध्ये बाबुराव पाटीलला पुन्हा घेऊन आले माझ्यापर्यंत.
काय विकायचे? रिक्षामध्ये बसून टाम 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 टाम, चल बाबा आता तो तालुका प्रमुख हो, हे शिवधनुष्य पेलव. आणि चांगला माणूस पदापासून वंचित होता अनेक वर्ष. बाबूराव खरं तर तालुका प्रमुख कधीच व्हायला पाहिजे. काही काही लोक गुळाच्या ढेपेसारखे चिटकून बसतात एखाद्या पदावर, पदच सोडत नाही हो. पद ही फिरती असली पाहिजे. आता मी उपजिल्हा प्रमुख होतो फक्त 3-3.5 वर्ष. पद ही नेहमी आपण वाटली पाहिजे, फिरवली पाहिजे. भाकर कशी करतो आपण तशी पद फिरवली पाहिजे. मी सर्वप्रथम एकनाथभाई शिंदे या नगरीमध्ये आले आणि त्यांनी बाबूरावजींचा प्रवेश घेतल्याबद्दल मी एकनाथरावांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. मुख्यमंत्र्यांनी एवढं खाली येणं सोपं आहे का हो? अण्णा स्वतः मुख्यमंत्री मुंडेजी स्वतः इथं आले आणि त्यांनी ते संपूर्ण वलय पाहिलं, शिवरायांच्या बाबतीतली तिसरी भूमिका पाहिली, आपली शिववेस पाहिली, खूप आनंदी झाले. आपल्याला एक चांगलं नेतृत्व भेटलंय, त्या नेतृत्वाची कास आपल्याला धरायची आहे. 8 पैकी 6 महिला आहेत, 8 पैकी 6 जिल्हा परिषदला महिला आणि 2च पुरुष आहे. प्रवीण दादा 2च आहे. 8 पैकी 8. मला असं वाटतं की मला ना कधी कधी स्वप्न पडतं, मला स्वप्न अशी विजयाचीच पडतात आयुष्यभर. तुम्हाला मी सांगतो, मला 8 पैकी 8 जिल्हा परिषदचे शिवधनुष्याचे सर्व जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समितीचा सभापती निवडून आल्याचा मला सातत्याने भास होतो. शिवरायांना जसं स्वराज्याचा भास झाला, शिवरायांना डोळ्यासमोर स्वराज्य दिसलं आणि ते स्वराज्य पूर्णत्वाला पण गेलं. पॉझिटिव्ह एनर्जी. कोणी मागायला आलं ना, मी सिंहगड घेतो, राजे म्हणते जा तू घे, सिंहगड मी जिंकल्याच जमा आहे. Positive energy, Chhatrapati Shivray positive. प्रत्येक असलेल्या माणसाला यशाची खात्री द्यायचा मंत्र होता स्वराज्याचा. करू का, बघू का, होईल का, असं कधी होत नसतं राजकारणामध्ये, युद्धामध्ये, राजकारणामध्ये असं कधी होत नसतं. मी आपल्याला सांगतो की 8ही जिल्हा परिषदच्या जागा आपण जिंकणार आहोत आणि जिंकल्यानंतर याचा विचार मात्र जिल्ह्यातले सगळे नेते मंडळी केल्याशिवाय राहणार नाही. अरे बाबा, काय चाललंय जुन्नरमध्ये, हे का जिंकणार आहे? कारण आता तालुका प्रमुख शिवसेनेचा बाबूराव पाटे झालेला आहे. हा विषय तुम्ही लक्षात घेतला पाहिजे. पायाला भिंगरी बांधावी लागेल.
पायाला भिंगरी बांधावं लागेल आणि नेहाताईची जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे. सावित्रीच्या लेखी आपण, तुम्ही जायचंय प्रत्येकाच्या घरामध्ये. स्मिताताई तुम्ही, कसाबेताई तुम्ही, सर्वांनी तळागाळामध्ये जायचं आहे. सारिकाजी, आपलं टर्म संपली नाही, आता भागेश्वर आहे पदावर. काय नशिबाने तुम्ही नवरा बायको किती प्रेम करावं नारायणगावने तुमच्या वार्डवर. कमालीची मतं दिली दोघांना, दोघांना दिली का नाही? 1000 मताचं लीड. ते आमच्या गायकवाड ताई बसलेले आमच्या. आपण सर्वांनी लक्षात घ्या, ही जबाबदारी आपल्या खांद्यावर मोठी आहे महिलांची. आणि मला खात्री आहे बाबूरावला तुम्ही या आठही जिल्हा परिषद फिरवताना त्यांना अतिशय हातीचा बळ मिळणार आहे. तुम्ही जर त्यांना सांगितलं ना की तुम्ही काळजी करू नका, तुम्ही 7 मतदारसंघ पहा, आम्ही एक मतदारसंघ पाहून विजय करू. आणि मग मला खात्री आहे प्रसन्नजी डोके, त्यांच्या प्रसन्नजी डोके, डोके म्हटल्यावर काय विषय राहिला का? सगळ्यांनी डोकं खाजवायची वेळ येईल जर त्यांनी मनावर घेतलं तर. खूप जुना अनुभव आहे किरण दादा, खूप जुना अभ्यास आहे. शिवसेना माळशेज घाटातून आली, शिवसेना खंडाळा घाटातून आली, पण त्या शिवसेनेच्या हाल अपेक्षा सहन करताना या मंडळींनी पाहिलं. एक काळ तसा होता. बाळासाहेब इथं साक्षीला, रवी चेअरमन इथं बसलेले आहे, जयरामजी इथं बसलेत आमचे. त्यामुळे आपल्या या शिवसेनेला पुन्हा एकदा गतवैभव मिळणार आहे, आपल्या सर्वांची ताकद मिळणार आहे, आपण विजयी होणार आहोत. पण विजयी होत असताना गाफील राहता कामा नये. आमच्या अभयने खूप दिवसात चांगलं भाषण मला ऐकायला मिळालं. मध्ये मला मिस्टर इंडिया झाला होता, दिसतच नव्हता कुठे, पण आज प्रकट झाला, भाषण केलं. लकाबीचं भाषण करणारा कार्यकर्ता आहे, जीव ओतून बोलणारा कार्यकर्ता आहे. बेंबीच्या देठापासून जे बोलायचं ते खरं बोलायचं, खोटं कधी बोलत नाही. आणि जेव्हा माणूस मनापासून काम करतो तेव्हा त्याला सगळ्या गोष्टी सिद्धीस पावतात. नारायणगावचे आज मुक्ताईचा हे प्रांगण आहे, आपल्याला आशीर्वाद मुक्ताई देवीचा आहे. आपण सर्वांनी कामाला लागावं. गेल्या 30 वर्ष हा मतदारसंघ शिवधनुष्याला विजय करत आलेला आहे. गेल्या 30 वर्ष सगळ्या जिल्हा परिषद, सर्व जिल्हा परिषद आपण जिंकत आलेलो आहे. चेहरा वेगळा वेगळा असेल पण निशाणी निशाणी धनुष्यबाण. त्यामुळे हे सोज्वळ धनुष्यबाण उभा आहे. आपल्या सर्वांना या धनुष्यबाणाचा सन्मान वाढवायचा आहे आणि आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करायचे आहेत. माझ्याकडे आता संपूर्ण जिल्ह्याची जबाबदारी त्यांनी दिलेली आहे. विधानसभा सगळ्यात बांधायला सांगितलेलं आहे. शेवटी कुठलाही पक्ष हा कार्यकर्त्यांच्या जीवावर उभा असतो. बाळासाहेब नेहमी म्हणायचे, खासदार आमदार मंत्री जातील पण माझा शिवसैनिक हा अंगार आहे. जोपर्यंत हे धगधगता लावा माझ्या बरोबर आहे तोपर्यंत माझ्या शिवसेना या शब्दाला धक्का लागणार नाही हे सांगायचं काम हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी आयुष्यभर केलेलं आहे. आणि म्हणून बाळासाहेबांची आन बान शान शिवसेनेला जपायची आपण सर्वांनी त्या ठिकाणी भूमिका आपल्या खांद्यावर घेतली पाहिजे. आजचे सकाळचे दोन्ही मेळावे मीनाखुरातले अतिशय यशस्वी झाले. आजपर्यंत जिल्ह्यामध्ये कुणाचे मेळावे अजून चालू झालेले जिल्ह्यात चालू झालेले नाही. पहिली जर सलामी कोणी दिली असेल तर ते किल्ले शिवनेरीच्या तालुक्याने आपल्या सर्वांच्या साक्षीने शिवनेरीने दिलेले आहे, शिवसेनेने दिलेले आहे. म्हणून मी पदाधिकाऱ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. विशेषतः प्रसन्न अण्णांना या प्रगती पुस्तकावर 100 पैकी 100 मार्क देतो. ते मला भेटले, बरोबर दादा जेवण भेटलं मला, म्हटले दादा आपण मेळावे चालू करा. आमच्या सर्वांमध्ये निर्णय दिला, गटागटात मेळावे चालू करा, आपली सुरुवात पहिली असली पाहिजे. होय, आपली पहिली सुरुवात आहे, पहिली आहे आणि विजयाची गुढी सुद्धा आपलीच पहिली असणार आहे या संपूर्ण जिल्ह्यामध्ये, हा विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या स्मृतीला अभिवादन करतो. आणि एकनाथजी शिंदे साहेब एक असं नेतृत्व आहे की ज्या नेतृत्वाच्या डोळ्यामध्ये नेहमी सर्वसामान्यांच्या माणसासाठी आदर आहे, तळमळीची भावना आहे. रिक्षा चालवून ज्या माणसाने मुख्यमंत्री पद मिळवलं त्या एकनाथजी शिंदे साहेबांना सुद्धा मी मनापासून विजयाचा या ठिकाणी संदेश आणि सांगावा देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
महिला भगिनी, दादांसाठी 10 मिनिटं दिले, फक्त नेहा वहिनीसाठी 2 मिनिटं द्यायचे, कारण आता आभाराची गोड जबाबदारी. दादा बब्बो म्हटले घरीच बोलते, वहिनी आज इथे बोलणार आहे आणि अतिशय धाडसाने बोलणार आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी आपल्या भावी जिल्हा परिषद सदस्या, नारायणगाव वारूळवाडी गटाच्या भावी जिल्हा परिषद सदस्या, आपल्या सर्वांच्या लाडक्या वहिनी नेहाताई बाबूभाऊ पाटे यांना मी विनंती करतो की उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त करायचे.
नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, इथे आज जमलेले सगळे शिवसैनिक यांना प्रणाम. सगळ्यात आज मला बोलायची संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. आपल्या सगळ्यांचं ध्येय आहे की समाजकार्याला राजकारणाची जोड देऊया, प्रगतीची दिशा निश्चित करूया. हे ध्येय गाठण्यासाठी तुमच्या सगळ्यांची साथ मला हवी आहे. आजपर्यंत जसे तुमच्या प्रत्येक हाकेला जाऊन जाणारे बाबू पाटे यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही तुमच्या नेहा वहिनीलाही साथ द्या, एवढंच बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकदा सर्वांनी जोरदार हात वर करायचा. नेहा वहिनीला साथ देणार ना? मग सगळ्यांनी एकदा आपल्या बाबूसाठी सगळ्यांनी नेहा वहिनी तुम आगे बढ़ो, नेहा वहिनी तुम आगे बढ़ो. धन्यवाद. आपण सर्वजण या मेळाव्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालात, सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.